नमस्कार मित्रांनो, मुंबईवरून आल्याच्या नंतर आज आम्ही गेलो दोन तीन दिवसानंतर बाजारात, कारण का आज जरा बाजार भरतो आमच्या इथे, म्हणून आज मी बाजारात गेली आणि थोडं थोडं मला हवं तेवढं सामान घेऊन आली मी. अं, भाजीपाला वगैरे, तांदळाची गोणी आणली, आणखीन काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते. ह्या पिशवीमध्ये एकत्रच मला भाजी भरून दिली आहे, म्हणून ती मी आता ओतते सर्व टपामध्ये. तुम्हाला सांगू का, भाजी आपल्याला काय नसेल तरी चालेल, पण टमाटर ही अगोदर पाहिजे, सर्वात पहिला टमाटर पाहिजे. आणि टमाटर पण काय छान मिळाली बघा. आता याच्यामध्ये भेंडी आणि मिरची, टमाटर आणि शिमला मिरची हे बघा. आणि ह्या ह्या हिरव्या मिरच्या सुद्धा आणल्या, कारण का लवंग्या मिरच्या आमच्या परसवात भरपूर आहेत, पण त्या जास्त खाऊ नये. <laughs> आणखी आणलं मी हे बघा कोथिंबीर जुडी, गाजर, फ्लावर बघा काय मस्त मिळाली फ्रेश, कोबी आणि ही आहेत वांगी. वांगी पण खूप छान मिळाली मला. मी काय वांगी आणत नाही जास्त विकत, पण आता मी घेऊन आली. का तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये शेअर केलं की माझी वांग्याची झाडं सर्व सुकली. आता जी दोन तीन जे जिवंत आहेत म्हणजे चांगली, ते आता होतील तेव्हा होतील, पण तोपर्यंत काहीतरी भाजीपाला पाहिजे ना. पनीर आणि हे तेलाच्या पिशव्या, हे दोन नारळ आणले. तुम्हाला सांगू का, आता थंडीमध्ये नारळ जास्त भरून ठेवायचे नाही, लगेच नारळाला तडा जातो आणि मग फुटलेले नारळ आपण देवाला चढवू शकत नाही, बरोबर ना? म्हणून जास्त नारळ आणायचे नाही, म्हणून मी दोनच नारळ आणले आणि ते सुद्धा आता मी पाण्यामध्ये भिजवून ठेवणार. हे मात्र एक लक्षात ठेवा, थंडीमध्ये नारळ जर तुम्ही आणलात तर त्यांना जेवढं तुम्ही भिजवाल तेवढे ते नारळ चांगले राहतील, नाही तर फुटतात, नारळाला तडा जातो. हे खाऊ, घरासाठी तुम्ही जेवढं सामान आणणार तेवढं कमीच आहे, बरोबर आहे ना? आता मी सर्व बघून गेली इकडे की घरामध्ये आता आपल्याकडे काय काय आहे, मग त्याप्रमाणे हे मी थोडं थोडं सामान घेऊन आली. जास्त आणून पण काय उपयोग आहे ना, कारण का आपण हे सर्व फ्रीज मध्ये ठेवू शकत नाही. भाजी आता एवढी भाजी आपण फ्रीज मध्ये कुठे ठेवणार, म्हणून थोडी थोडीच आणली मी. आणि हे काय आमचं खाऊ वगैरे आहे ते सुद्धा मी थोडं थोडंच आणलं, कारण का जर संपला तर पुन्हा आपण आणू शकतो, पण एकदा जर पिशवी फोडली तर ते आपला खाऊ असतो तो नरम होऊन जातो. हे मसाल्यांची पाकिटं वगैरे. आता महत्वाची गोष्ट कोणती, जो आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे, बटाटा. बटाटा, कांदा आणि टमाटर हे जे तीन वस्तू आपल्या घरामध्ये असतील तर भाजीची काही टेन्शन घेण्याची गरज नाही. कारण का काही जरी नाही मिळालं तर कांदा, बटाटा आणि टमाटर याची भाजी आपण करू शकतो एमर्जन्सीला, होय की नाही? म्हणून साठी आता बटाटी पण मी घेतली बघा. आणि हे एकदम मस्त नवीनच आलं होतं दुकानामध्ये, म्हणाले ताई हे घेऊन जावा तुम्ही एकदा याची टेस्ट करा, नानकटे आहेत, जर चांगले असतील तर पुन्हा आणूया, होय की नाही? नवीनच आलं होतं मार्केटमध्ये म्हणजे दुकानामध्ये, ते म्हणाले आजच आले ताई घेऊन जावा. आणि हे डिश जिथे आम्ही एडिट वगैरे करतो, शूटिंग वगैरे करतो, तर पटकन जर आपल्याला काहीतरी खायला पाहिजे असेल तर पटकन या डिश मध्ये आपण घेऊन खाऊ शकतो, आहे की नाही? त्यासाठी या छोट्याशा डिश पण मी घेऊन आली आहे. हे तांदळाची गोणी आणलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज वाराचा दिवस असल्यामुळे मी मार्गशीर्ष पाळत नाही ना, तर तुम्ही म्हणाल अहो ताई तुम्ही मार्गशीर्ष पाळत नाही का? मी पाळत नाही. मग त्यासाठी मी आणले आज वाराच्या दिवशी टोल माशाची मच्छी, म्हणजे टोल मासा आणलाय, कापून आणलाय मी टोल मासा. आता त्याची पण तुम्हाला मी फ्राय केलेली रेसिपी दाखवते. मुंबईवरून आल्याच्या नंतर मी आताच ह्या पहिल्यांदा हा सामान भरलंय. आता हे किती दिवस चालेल तेवढे दिवस चालवायचा, पुन्हा जायचं. पण आता माशाची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवते, बघूया आता. टोल माशाचे तुकडे आहेत ना, मी स्वच्छ धुवून घेतले आणि फ्राय करण्यासाठी मी घेतले बघा. हे कोकम भिजायला ठेवलेत आणि याच्यात घेतल्या लाल तिखट आणि हळद, चवीनुसार मीठ आणि हा घेतलाय तेल. आणि त्या तुकड्यांना लावायसाठी मी घेतले रवा आणि हा लाल तिखट, हे दोन्ही मिक्स करून घेते मी. हे बघा, हे असं एकजीव करून घेतलं मी अगोदरच, कारण का मग इथे माशांना मी हात लावला ना मसाला लावण्यासाठी, मग ते हात ओले होणार आणि रवा सर्व माझ्या हाताला चिटकणार, म्हणून अगोदरच सुक्या हाताने हे मी एकजीव करून घेतलं. आता हे सर्व मसाले मी याला लावून घेते.
थोडंसं तेल टाकते मी यात, चवीनुसार मीठ. आता हे कोकम आहेत ना, आमच्या झाडावरचेच आहेत, आम्ही काही विकत आणत नाही हे कोकम आमसूला. आता याचा रस घालते मी. असं लावून घ्यायचं आणि जरा पाच मिनिटं ठेवून द्यायचं झाकून, म्हणजे त्याला मीठ मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, कोकमचा रस वगैरे. जर तुकड्यांना अशा अशी पोटरी जर असेल तुकड्यांना तर त्याच्यामध्ये असं बोट घालून मसाला असा भरून घ्यायचा. शक्यतो फ्राय करायला अशाच तुकड्या हव्या, हे बघा भरलेल्या. पण जर अशी पोटरी असेल ना तर त्याच्यामध्ये असं बोट घालून असं मसाला पूर्ण लावून घ्यायचा. तेल जरा टाकलं ना फ्राय मसाला लावत्या वेळी तर ना मसा हे मसाले चांगले लाग लागून येत, छान लागलं बघा मसाला. आता जरा मी हे ठेवते पाच मिनिटं. पाच मिनिटं झाली आहेत. आता मी याला फ्राय करते. अगोदर मी काय करते, रवा लावून घेते. तवा तर मी ठेवलाय तापायला, हे लावून घेते. म्हणजे तेल गरम झालं की पटापट आपल्या या तुकड्या तव्यामध्ये ठेवायला बरे होय की नाही. हे बघा असं करून मी सर्व या तुकड्या रवा लावून घेते. तवा मी तापायला ठेवलाय, तवा तापलाय, गॅस पण फास्ट करते मी आता. आता यात घालते मी तेल. तेल पण तापलं बघा लगेच. आता हे जे रवा लावलेल्या जे बोट्या आहेत टोल माशाच्या, त्या ठेवते मी एक एक याच्यामध्ये. रवा लावून घेतला एक संगाती सर्व, म्हणून साठी पटापट ठेवायला मिळतं बघा. नाहीतर मग एक असं रव्यामध्ये आलटी पलटी करेपर्यंत वेळ लागतो नाही. बघा तुम्हाला सांगू का, मुंबईला ना मी खूप मासे खाल्ले. खास करून माझ्या आवडीचं काय माहितीये, बोंबील. भरपूर माझ्या मुलांनी आणलं, माझ्या मुलीने सुद्धा आणि माझ्या मुलांनी सुद्धा.
खूप आमची दोघांची सेवा केली आहे माझ्या मुलांनी, सुनेनी खूप, आणि खूप मजा पण केली आम्ही आमच्या मुलांसोबत, जास्त करून नातवासोबत. माझे दोन नातू आहेत, मला खूप प्रेम करतात, आम्ही पण त्यांना खूप प्रेम करतो. हे सांगायची गरज नाही, नातवांना कोण प्रेम करत नाही हो. आता आम्ही गेलो, आमचा म्हणजे आज बाजाराचा दिवस होता, म्हणजे आजच्या दिवसाला आमच्या इथे बाजार भरतो. मस्त मासा तिथे होता, हा टोल मासा घेतला मी. हा मासा ना चवीला खूप छान असतो. हा. याचा जर रसा करायचा असेल ना तर त्याची रेसिपी तुम्हाला मी लवकर दाखवेन. ते काय करायचं म्हणजे रसा करताना हे माशाचे तुकडे जे आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे आणि नंतर रस्स्यामध्ये सोडायचे. असं एकदा करून बघा तुम्ही, किती छान होतो रसा. मी नक्की तुम्हाला करून दाखवेन. मी जरा ना अं, तुकड्या जरा तिला म्हटलं मी की जरा जाडसरच कर, एकदमच पातळ नको. जरा फ्राय केल्याच्या नंतर कडक होतात बरोबर, मग आपल्याला जरा तरी मांस खायला भेटलं पाहिजे ना, म्हणून तिला मी म्हटलं जरा जाडेच तुकड्या कर, आणि तिने छान तुकड्या करून दिल्या बघा मला. आता मी हे जरा गॅस मंद करते, तर बाहेरूनच जरा म्हणजे तळल्या जातील आणि आतमध्ये जरा कच्च्याच राहतील, जाड आहेत ना. तुम्हाला सांगू का, हे बघा तुम्हाला दिसत असेल बोटांवरती ना असं म्हणजे तेल सुटलं बघा. हा मासा ना खूप चविष्ट असतो, टोल मासा. हे बघा दिसतंय तुम्हाला पांढरं पांढरं, आता बघते मी. हा हे बघा मस्त तळल्या गेल्या. गॅस मंदच ठेवलाय मी, म्हणजे आतमध्ये पर्यंत चांगलं शिजू दे ना. छान झाले बघा. हे बघा किती जाड आहे ना अशी बोटी, म्हणजे काय वरच्या वरच तळली जाईल आणि आतमध्ये कच्चीच राहील. किती छान वाटतात ना. आता दुसऱ्या बाजूनी पण चांगले मस्त तळून येऊ दे, मंदच गॅस गॅसवरती. जरा बोलताना जरा आपल्याला बाचकाला होतं नाही. <laughs> शेगडी कधी पण ना स्वच्छ ठेवावी. मासे जेव्हा आपण फ्राय करतो ना तर घडी घडी ना सारखा आलटी पलटी करायचं नाही. एकदा असं एक असं म्हणजे बोटी आपली अशी पलटून बघायची, बाबा झालीये की नाही बरोबर, आणि पुन्हा ठेवून द्यायची. आता बघा ही एका बाजूने चांगल्या मस्त मी फ्राय करून घेतल्या, आता दुसरी बाजूला मी फ्राय करायला ठेवल्या. त्यातली पण एखादी उचलून बघणार बाबा फ्राय झाली आहे का, जर एखादी झाली असेल तर समजा तर सगळंच झाली. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा, म्हणजे तेल आणि तवा आपला गरम असतो त्यामुळे चांगली कंप्लीट तयार होऊन फ्राय करून येतात त्या. सारखं सारखं पलटायचं नाही, म्हणजे मासे ना अं, तुटले जातात.
दुसऱ्या बाजूनी पण मासे छान तळले गेलेत बघा. हे बघा, है ना. आता मी करते गॅस बंद. आता करपतील, तवा गरमच आहे होय की नाही. हे बघा, आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. भात, कुळथाची पिठी आणि टोल मासा फ्राय. जर फ्राय मासे आपण जर केले आणि जर त्याचा रस्सा आपण नाही बनवला तर मसूरची डाळीची आमटी किंवा पिठलं हे कोकणातलं फेवरेट आहे. मी आता बाजारातून आताच आली आहे, त्यामुळे मला काय रस्सा वगैरे करता आला नाही, म्हणून साठी मी कुळथाची पिठी केली झटकन होणारी आणि मासे फ्राय आणि भात. तोंडाला पाणी सुटलं ना, माझ्या पण तोंडाला पाणी सुटलं, कारण का मी आताच बाजारातून आली आणि खूप भूक लागली आहे आम्हाला. चला तर मग डिश कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. <laughs> मुंबईवरून आल्याच्या नंतर बाजाराच्या दिवशी मी आणला आमच्या घरच्यासाठी थोडंसं जिन्नस भाजीपाला आणि वाराचा दिवस असल्यामुळे मी आणला टोल मासा आणि ते फ्राय केलं आणि सोबत आहे कुळथाची पिठी आणि भात. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता मी जरा टेस्ट करून बघते. हम्म, एक नंबर. कोकणची तर कोकणची चव. हा टोल मासा म्हटल्याच्या नंतर एक नंबर चवीला. तुम्ही एकदा आणून बघा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.